आश्वासन हवेत विरलेलं आहे. तीन हजार रुपये देतो सांगून फक्त पंधराशे रुपये दिलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र देण्याचं आश्वासन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं, मात्र तसं काही झालं नाही. लाडकींच्या खात्यात फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. बघा, महिला दिनीच लाडकीची फसवणूक झालेली आहे. आश्वासन होतं तीन हजाराचं, फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्रित हप्ता मिळेल असं, मात्र मिळालेत फक्त पंधराशे रुपये. त्यामुळे महिला दिनीच लाडकीची फसवणूक झालेली आहे. आपण अधिक माहिती घेऊ.
तर सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती अदिती तटकरेंनी एक्स माध्यमावरून दिलेली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन महिन्यांचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
महिलांच्या खात्यात तीन हजारांऐवजी फक्त पंधराशे रुपये आल्यानंतर आदिती तटकरे यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. महिलांच्या खात्यात दोन महिन्याची रक्कम एकत्र येणार असल्याचं सांगण्यात आलं होतं, मात्र फक्त फेब्रुवारी महिन्याचेच पैसे आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बहिणींना पैसे दोन टप्प्यात देणार असल्याचं आता आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी या संदर्भातलं ट्विट करून आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे दोन टप्प्यात देणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. तर काही लाभार्थी महिलांच्या खात्यात तीन हजारांच्या ऐवजी फक्त पंधराशे रुपये आल्यानंतर आदिती तटकरे यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. महिलांच्या खात्यामध्ये दोन महिन्यांची रक्कम एकत्र येणार असल्याचं सांगण्यात आलेलं होतं, मात्र प्रत्यक्षात एकाच महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. त्यावरून आता जोरदार टीका होत असतानाच आदिती तटकरे यांनी ट्विट करून या संपूर्ण प्रकरणावर स्पष्टीकरण दिलेलं आहे.
महिला दिनाच्या लाडक्या पत्रकारांना पण शुभेच्छा. यात पण महिला आहेत ना लाडक्या बहिणी, लाडक्या सर्व पत्रकार लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा आणि तुम्हाला पण शुभेच्छा. खरं म्हणजे आज महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम सगळीकडे आपण साजरा करतोय. काल देखील या विषयावर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्हीकडे या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला अतिशय चांगली चर्चा झाली आणि राज्य सरकार देखील आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा आहे. दोन हप इन्स्टॉलमेंट पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले, म्हणजे या महिला दिनाचं औचित्य साधून. त्यामुळे म- राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करत आहे. त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना खूप प्राधान्य आम्ही दिले. मुख्यमंत्री ladaki bahin yojana आम्ही केली, लेक लाडकी लखपती योजना केली. त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पंधरा हजाराचे तीस हजार रिव्हॉल्विंग फंड आपण दिला. एस टीमध्ये पन्नास टक्के बसमध्ये सवलत आपण दिली. त्याचबरोबर अनेक योजना ज्या आहेत, मुलींना उच्च शिक्षणामध्ये शंभर टक्के फीमध्ये आपण सवलत दिली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांसाठी बेटी बचाव बेटी पढाव बेटी पढाव अशा प्रकारच्या योजना सुरू केल्या, जनधन योजना सुरू केल्या, उज्ज्वला योजना सुरू केल्या.
म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी आणि त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी विविध योजना या ठिकाणी करताय. आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये, कालच्या चर्चेमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेबरोबर सुरक्षित लाडकी बहीण देखील असली पाहिजे आणि त्यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून एक सुरक्षा ॲप देखील करण्याचा एक निर्णय झाला आहे. आणि त्यामध्ये नक्की आपल्या लाडक्या बहिणी कुठेही अडचणीत आल्या तर त्यांच्यावर त्यांना तात्काळ सहकार्य, त्यांना तात्काळ मदत दिली जाईल. शेवटी आता महिला आणि लाडक्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे अगदी वैमानिकापासून, फायटर प्लेनपासून, रेल्वेपासून, हां फायर फायटरपासून, इथं आपलं जे युद्ध नौका सिंधुदुर्गामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं लोकार्पण केलं, त्याची देखील ह्या सारथ्य जे आहे ती पण आपली महिला महाराष्ट्रातली लाडकी बहीण करते.
फायर फायटर
त्यामुळे आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत, त्यांना पुढेच जाण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा महिला दिनाच्या जागतिक मी मनापासून शुभेच्छा देतो.
भाई, आपके आपके ही कार्यकाल में आपके ही कार्यकाल में लाडकी बहना योजना आपने लाई थी और अब इस बहन ladaki bahin yojana आपके ही कार्यकाल में आई थी और आज अंतर्राष्ट्रीय वुमेन्स डे है, आप क्या कहेंगे क्या आने वाले समय में भी?
आता आपली जी महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह असतात ती स्वच्छ असली पाहिजे, नीट नेटकी असली पाहिजे आणि लाडक्या आपल्या भावांसाठी देखील, लाडक्या बहिणी आणि भावांसाठी जी स्वच्छतागृह आहेत याचं स्वच्छता, टापटीप आणि त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित असलं पाहिजे. आणि म्हणून सर्व एस टी डेपो आहेत, या एस टी डेपोंमध्ये मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांना मी सरप्राईज व्हिजिट करण्याच्या सूचना देखील दिल्यात आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून स्वच्छतागृह जे आहेत ती स्वच्छ आपल्याला राहतील.
आपके कार्यकाल में ladaki bahin yojana लाई गई थी, आपके कार्यकाल में ladaki bahin yojana आई थी और अब जबकि इक्कीस सौ देने का आपने वादा किया था, क्या सरकार दे पाएगी?
मेरे मैं मैं मुख्यमंत्री मैं मुख्यमंत्री मेरे कार्य योजना शुरू हो गई. हमारे दोनों उप मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र जी और अजीत दादा, हमने टीम बनकर एक फैसला किया और लाडले बहनों ने जैसे हम उनके लिए योजना बनाई तो उन्होंने भी इस विधानसभा के चुनाव में हमारी महायुति सरकार को भर भर के आशीर्वाद दिया और लैंडस्लाइड मैंडेट भी दिया. इसलिए और हमारी जिम्मेदारी बन बढ़ गई है. हमारे सभी लाडली बहनों को सक्षम बनाना, आत्मनिर्भर बनाना, आत्मसम्मान देना, ये हमारी जिम्मेदारी है. इसीलिए लेक लाडकी लखपति होगी, ladaki bahin yojana होगी, जो उच्च शिक्षण योजना है, एस टी में सहूलियत है, कई योजनाएं सरकार ने की हुई है और इसमें खुद के पैरों पे खड़े रहने के लिए उनको पैंतीस परसेंट डिस्काउंट सब्सिडी देना, एम I D C की भी मुख्यमंत्री स्वयं रोजगार योजना है, उसमें भी उनको बेनिफिट होता है। और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने भी ये हमारे महिलाओं के लिए आत्मनिर्भर बनाने के लिए, उनको आत्मसम्मान देने के लिए जनधन योजना है, उज्ज्वला योजना है, ये बेटी बढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बढ़ाओ, ऐसे कई योजनाएं आदरणीय मोदी जी ने भी की है। इसलिए डबल इंजन की सरकार हमारी लाडला बहनों के साथ है और पूरी तरह उन्होंने भी हमें इस विधानसभा के चुनाव में बहुत बड़ा साथ दिया और सौतेले भाइयों को घर पर बिठा दिया।
इक्कीस सौ दे पाएंगे, इक्कीस सौ दे पाएंगे।
लोगों ने ये हम कभी भी कहते नहीं प्रिंटिंग मिस्टेक, ये पंद्रह सौ रुपया उनको मिला। कल कई लोग बोल रहे थे क्यों नहीं मिल रहा है, कल दो इंस्टॉलमेंट भी मिल गए। और इक्कीस सौ की बात आप बता रहे हैं तो इक्कीस सौ को भी घोषणा हमारी सरकार ने की हुई है, उसका नियोजन कर रहे हैं हम, क्योंकि अभी ये जो आश्वासन होता है, जो जाहिरनामा होता है, वो पाँच साल का होता है। तो इसमें हमने जो कहा है, हमारी सरकार ने जो कहा है, बिल्कुल हम उसमें चेंज नहीं करेंगे, हमारी प्रिंटिंग मिस्टेक नहीं, उसका नियोजन करना है। सभी जैसे योजना है वो भी शुरू रहनी चाहिए, ये लाडली बहनाओं का योजना भी जो है वो भी शुरू रहनी चाहिए, डेवलपमेंट भी होना चाहिए, इंफ्रास्ट्रक्चर का भी काम शुरू रहना चाहिए, जो कमिटेड एक्सपेंडिचर है वो भी शुरू रहना चाहिए। इसलिए सरकार पूरी तरह उसके ऊपर काम कर रहा है।
राहुल गांधी से जुड़ा सवाल है, राहुल गांधी राहुल गांधी गुजरात के दौरे पे है, राहुल गांधी गुजरात के दौरे पर है।
भाई, पुण्यात एका एक पुण्यात एका बड्या बापाच्या लेकाने पुण्यात एक बड्या बापाच्या मुलाने काय केलेलं आहे, विवस्त्र चाळे केलेले आहेत भर चौकात बीएमडब्ल्यू कार लावून.
राहुल गांधी ये कहते हैं कि कई कांग्रेस के लोग जो है वो बीजेपी से मिल चुके हैं।
अशा लोकांना सरकार धडा शिकवेल?
त्याला भर चौकात सरकार पूर्णपणे कठोर कारवाई करेल. अशा ना अशा म्हणजे नालायक लोकांना, अशा म्हणजे ज्यांना खऱ्या अर्थाने जे समाजाला लज्जा येईल अशा प्रकारचं कृत्य करत असतील त्यांना सरकार, पोलीस सोडणार नाहीत, कुणाला पाठीशी घालणार नाही.
भाई पुणे में जो हो रहा है उसके बारे में क्या पुणे
वही तो बता.
विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे.
ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे, अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुला मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.